नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. संतोष देशमुख प्रकरण, स्कॉर्पिओ गाडीत 2 मोबाईल सापडले, मारहाण करतानाचे VIDEO हाती. बीडमध्ये अंजली दमानिया यांचं धरणं आंदोलन सुरू आहे. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक करण्याची त्यांची मागणी आहे. आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत बीडमधून हलणार नाही असा निर्धारही त्यांनी केलाय. बीड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अंजली दमानिया यांचं धरणं आंदोलन सुरू आहे. या दरम्यान अंजली दमानिया यांनी एक्सवर पोस्ट शेअर केली आहे. त्यामध्ये त्यांनी CID चौकशीत स्कॉर्पिओ गाडीत 2 मोबाईल मिळाले असून त्यांचा डेटा रिकव्हर केला जात असल्याची माहिती दिली. तसेच या मोबाईलमध्ये मारहाण करतानाचे व्हिडिओ असून बड्या नेत्यांचा फोन गेल्याची धक्कादायक माहिती त्यांनी यावेळी दिली आहे.
रिट्रीव्ह करण्यात आलाय आणि त्याच्यात संतोष देशमुखला मारहाण करतानाचे अतिशय भयानक असे व्हिडिओज आहेत. तर इतकं डिस्टर्बिंग झालंय की असं इतकी मारहाण करताना जर कोणी व्हिडिओ घेत असेल तर अतिशय अक्षरशः दुर्दैवी नाही, क्रूर असं हे कृत्य झालंय. पण आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याच्यात एका बड्या नेत्याचा फोनवरचं संभाषण झालंय हे जेव्हा कळतंय तर हा बडा नेता कोण, तात्काळ आता एका तासात त्या बड्या नेत्याचं नाव जाहीर करा.